सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज kojagiri Purnima, त्याला नवरात्री पौर्णिमा सुद्धा म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी आपल्या घरात यावी किंवा तिच्या स्वागतासाठी बऱ्याच काही गोष्टी करत असतो, कारण त्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्मदिवस म्हणून हा दिवस सुद्धा साजरा केला जातो. म्हणजे कुठला तर kojagiri Purnima. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दुधाचा किंवा खिरीचा नैवेद्य माता लक्ष्मीला आणि चंद्रदेवांना सुद्धा अर्पण केला जातो. आता ह्या दिवशी आपल्या घरात माता लक्ष्मी येणार आहे, तिचं स्वागत करायला हवं, तिने आपल्या घरात स्थिर राहावं, त्यासाठी आपल्याला काय करता येईल सांगता येईल का? आज आपल्याला संध्याकाळच्या वेळेला म्हणजे बघा, तुम्ही सकाळी कामाला गेले गेलेला असाल किंवा नसेलच कामाला गेलेला, घरात असाल तरीही चालेल, परंतु ज्या वेळेला तुम्ही संध्याकाळच्या वेळेला, सकाळची वेळ निघून गेलेली आहे, माझा व्हिडिओ सुद्धा लेट झालेला आहे आणि सकाळी पौर्णिमा होतीच, दुपारपासून चालू होणार आहे, तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात जर तुमच्याकडे सत्यनारायण असेल तर सत्यनारायण करायला, विधी करायला बसण्याच्या आधी हा जो स्वास्तिक कुठे काढायचा सांगताय का? आपल्याला स्वास्तिक कुठे कुठे काढायचं आहे तर सर्वात महत्त्वाची गोष्ट, स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. काही चिन्ह आपल्या हिंदू धर्मात आहेत ती मांगल्याची प्रतीक आहेत आणि त्यातनंच हा आपला स्वास्तिक आहे. हा स्वास्तिक आपल्याला कुंकवानेच काढायचा आहे. स्वास्तिक काढण्याची सुद्धा एक पद्धत असते, एक केंद्रबिंदू असतो, त्यात त्यातूनच हा एका बिंदूतूनच हा स्वास्तिक काढायचा असतो. दोन्ही साईडला दंडक द्यायचे असतात, हे खालच्या साईडून वरच्या साईडला काढायचे असतात, असे हे स्वास्तिक काढायचं असतं. आता हे स्वास्तिक तुम्हाला कुंकवानेच काढायचं आहे. पहिलाच स्वास्तिक काढायचा आहे तो म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावर. आता सेफ्टी डोअरवर नाही, फक्त मुख्य दरवाजा, तो तुमचा कसलाही असू द्या, पण तुम्हाला मुख्य दरवाजावर स्वास्तिक काढायचा आहे. दुसरा स्वास्तिक कुठे काढायचा आहे? हो, तुम्ही जिथे जेवण बनवता, जिथे जेवण बनवता त्या किचनच्या ओट्यासमोर एक जी भिंत असेल त्या भिंतीवर तुम्हाला काढायचं आहे. आता तुम्ही म्हणाल आम्ही फ्लॅटमध्ये राहतो, तिथे खिडकी आहे, खिडकीच्या खाली थोड्याशा काढा, भिंत थोडी तरी असते, त्या भिंतीवर तुम्हाला एक स्वास्तिक काढायचं आहे. सगळीकडे सेम स्वास्तिक काढायचं आहे. पाच स्वास्तिक काढायचे आहेत वेगवेगळ्या ठिकाणी. व्यवस्थितपणे व्हिडिओ ऐका, कुठेही स्किप करू नका, अर्धवट व्हिडिओ पाहून कमेंट बिलकुल करू नका. तर आता दुसरा स्वास्तिक तुम्हाला किचनच्या ओट्यावर काढायचा आहे, किचनच्या ओट्याच्या भिंतीवर काढायचा आहे. आता तिथे स्वास्तिक का काढायचा? बघा, आपण ज्या वेळेला जेवण बनवतो तर त्या जेवणातून आपल्याला बरेच दोष लागू शकतात. समजा रात्री आपल्या घरात भांडण झालं असेल तर तेच डोक्यात असतं आणि सकाळीच आपण जेवण बनवतो, किंवा आपलं मन इतकं भटकतं, कधी गावात जातं, कधी माहेरी जातं, तर कधी कुठे जातं, तर कधी कुठे जातं, कधी कोणाचं भांडण असतं, अशा डोक्यात सर्व विचार असतात आणि ते विचार करत असताना जर का तुम्ही जेवण बनवत असाल तर नक्कीच तुम्हाला जेवण जेवल्याच्या नंतर त्याचे दोष लागणार आहेत. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही स्वास्तिक आपल्या किचनच्या ओट्याच्या भिंतीवर काढता त्यावेळेला तुम्ही तिथे लक्ष गेल्याच्या नंतर तुम्ही जे काही मनात विचार असतील ते सर्व निघून निघून जातात मनातले विचार आणि मांगल्य येतं आपल्या मनात आणि त्यामुळे जेवण जे तुम्ही करता त्यातनं कुठलेही दोष आपल्याला लागत नसतात. आता तिसरा स्वास्तिक कुठे काढायचा आहे, जिथे तुम्ही जिथे तुम्ही देवघर ठेवलेलं आहे त्या देवघराच्या भिंतीला म्हणजे देवघराच्या पाठीमागे जी भिंत असते त्या भिंतीला तुम्हाला एक स्वास्तिक काढायचा आहे. आता तिथेच तुम्ही स्वास्तिक काढला. आता चौथा स्वास्तिक कुठे, जिथे तुम्ही तुमच्या घराचा पूर्ण कारभार जे तुम्ही जे जे काही पैसे कमवतात ते पैसे तुम्ही तिजोरीत ठेवता. तुमची तिजोरी कुठेही असू द्या, कशीही असू द्या, परंतु त्या दिवशी तुम्हाला त्या तिजोरीत सुद्धा तिजोरीवर सुद्धा तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. झाले चार स्वास्तिक. पाचवा स्वास्तिक जिथे तुमची मुलं अभ्यास करतात तर ती खाली बसू द्यात त्या दिवसापर्यंत तरी तो स्वास्तिक तो खाली काढला तरीही चालेल, किंवा तुम्ही जिथे मुलं बसतात त्यांच्या डेस्कवर काढला, तुम्ही तिकडे जिथे बसत असाल बसवत असाल मुलाला तिथे काढला तरीही चालेल. आता पाचही स्वास्तिक कंप्लीट झालेले आहेत. हे पाच ठिकाणी स्वास्तिक तुम्हाला न चुकता काढायचे आहेत. प्रत्येक स्वास्तिकवर हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. काही फुलांच्या पाकळ्या असतील त्या अर्पण केल्या तरीही चालेल. बघा, स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. आपल्या घरात सर्व मंगल मांगल्य होत असतं. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी किंवा पौर्णिमेच्या कुठल्याही दिवशी तुम्हाला नक्कीच हे स्वास्तिक प्रत्येक ठिकाणी काढायचे. आता संध्याकाळी कुठे दिवा लावायचा आहे? संध्याकाळी बघा, तुम्ही संध्याकाळी ज्या वेळेला प्रदोष काळाच्या वेळेला आपण ज्या वेळेला दिवाबत्ती करत असतो त्यावेळेला प्रदोष काळ असतो. आता हा प्रदोष काळ कधी असतो तर साडेसहा ते पावणे सात सातच्या सुमारातच तुम्हाला कुठलीही देवपूजा करायची आहे. त्यानंतर तुम्ही देवपूजा करू शकता, परंतु प्रदोष काळ जो म्हटलेला आहे तो साडेसहा ते पावणे सात सातच्या वेळेलाच हा प्रदोष काळ असतो. त्यावेळेलाच तुम्ही नक्की आपल्या देवघरात पूजा करत चला. आपल्या उंबरठ्यावर तुम्ही लेपन केलेलं असेल, कारण आज कोजागिरी पौर्णिमा आहे. आता काय करायचं आहे, एक दिवा तयार करून घ्यायचा आहे जो शुद्ध गाईच्या तुपाचा असेल. अगदीच नसेल तर तुमच्याकडे एखादं तेल असेल जे देवाचं, त्यात चिमूटभर हळद घाला आणि हा दिवा तयार करून घ्या. जर का तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल तर त्यात तुम्ही डायरेक्ट ब्रह्मांडाकडे जी म्हणजे आकाशाकडे वात जाते अशी वात म्हणजे फुलवात तयार करून घ्या, आणि तेलाची असेल तर तुम्ही साधी लांब वात केली तरीही चालेल. आता तुम्ही हा दिवा तयार करून घ्यायचा आणि दिव्याला हे आसन द्यायचं. कुठल्याही दिव्याला आपल्याला आसन दिल्याशिवाय दिवा प्रज्वलित करायचा नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आपण देवघरात ठेवला दिवा तरीही सुद्धा आपण आसन देत असतो, त्यामुळे डायरेक्ट जमिनीवर हा दिवा लावायचा नाही. शिवाय तुम्हाला असं वाटलं की डिश नाही पण आपण फुलांच्या पाकळ्या ठेवू शकतो तर ते केलं तरीही चालेल, परंतु दिव्याला आसन हे नक्की द्या. दिव्याला आसन देऊन नंतर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि बरोबर बारा वाजता तुम्ही जी पण कुठली सेवा करत असाल त्याच्या आतच हा दिवा लावायचा आहे.
तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला नाही जमला तर तुम्ही त्यावेळेला दिवा लावा. दिवा बारा वाजेपर्यंत तेवत राहील ह्याची काळजी घ्या. दरवाजा उघडा ठेवू ठेवू का तुम्ही म्हणाल, तुम्ही फ्लॅट सिस्टममध्ये राहत असाल, जर तुम्ही सेफ असाल तरच तुम्ही दरवाजा उघडा ठेवा, नाहीतर मी तुम्हाला सांगेल दरवाजा उघडा ठेवा आणि त्याच दिवशी तुमच्याकडे काहीतरी चोऱ्या माऱ्या होतील. नाही, असं कुणाकडे होऊ नये, परंतु तुम्ही सेफ असाल तरच तुम्ही दरवाजा उघडा ठेवा, अन्यथा तुम्ही दिवा लावून दरवाजा बंद करू शकता. शेवट काय तर भाव महत्त्वाचा आहे आणि श्रद्धा महत्त्वाची आहे. आता हा दिवा तुम्हाला असं वाटलं की आता तो शांत झाला तर काय करायचं, काहीही प्रॉब्लेम नाही. सध्याचं वातावरण खूप खराब आहे, कधी ऊन असतं, कधी पाऊस असतो, कधी वारा असतो, त्यामुळे शांत झाला तर तुम्ही पुन्हा तो प्रज्वलित करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कळला असेल, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.